आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. सोलापुरातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती सांगता मिरवणुकीदरम्यान आवाजाची मर्यादा वाढवल्यानं समजवायला गेलेल्या पोलिसांशी हुज्जत घालून त्यांना धक्काबुक्की करणाऱ्या जयंती मंडळातील पदाधिकाऱ्यांविरुद्ध फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वीर फकीरा तरुण मंडळाचे अतिश राजू धडे अध्यक्ष, प्रेम दीपक जाधव उपाध्यक्ष, ओंकार सैफन डौलारे, अनिकेत बागडे, सौदागर सुधीर क्षीरसागर सर्व राहणार सोलापूर व इतर 4 ते 5 पदाधिकारी तसेच SS मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्था या मंडळाचे ओंकार अरविंद मस्के यांच्या विरुद्ध फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती सांगता मिरवणुकीमध्ये वीर फकीरा तरुण मंडळ सोलापूर या मंडळातील नमूद आरोपित मजकूर यांनी त्यांच्या मंडळात साऊंड सिस्टीममध्ये हिंदी व मराठी गाण्यांचा आवाज जास्त ठेवून डॉल्बी सिस्टीमचा वापर करून त्याच्या आवाजामुळे त्या भागातील इतरांचं जीवितास धोका निर्माण करत डॉल्बी सिस्टीमचा आवाज तीव्रतेपेक्षा जास्त ठेवून पर्यावरण रक्षणाचं नियमांचं उल्लंघन केलं आहे. तसेच पोणी बंडगर यांनी त्यांना तुमच्या मिरवणुकीमुळे मागील मंडळांना पुढे जाता येत नाही, तुमचे मंडळ पुढे घ्या असं समजावून सांगत असताना यातील आरोपी यांनी आम्ही पुढे जाणार नाही, तुम्हाला काय करायचं आहे ते करा असं म्हणून मंडळातील देखाव्याचे ट्रॅक्टर समोर रस्त्यावर आडवे झोपले व इतरांनी मांडी घालून बसून इतर मंडळांना पुढे आणण्यासाठी अडथळा आणला. तसेच पोलीस निरीक्षक बंडगर शेख, हेड कॉन्स्टेबल जाधव देंडे यांना धक्काबुक्की करून मागे ढकलून शासकीय कामात अडथळा आणलाय. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.